आला रे आला गणपती बाप्पा आला, वाजत गाजत ढोल ताशांच्या गजरात आला. गुलाल उधळला, टाळ मृदंग निनादले आणि भक्तांच्या मनात भक्तीचा झरा वाहू लागला. नमस्कार, मी राधिका जाधव, तुम्ही पाहत आहात dishanews marathi. आज आपण बोलतोय गणपती बाप्पांविषयी, केवळ आपल्या देवतेविषयी नव्हे तर आपल्या संस्कृतीच्या आत्म्याविषयी. गणेशोत्सव म्हणजे केवळ पूजा, आरती आणि मूर्ती नव्हे, तो आहे समाजाची, विचारांची आणि उत्सवाच्या आनंदाची अभिव्यक्ती. गणपती बाप्पांचे आगमन फक्त मंदिरात नव्हे तर आपल्या मनामनात होते. ढोल, ताशा, टाळ मृदंगाच्या गजरात मंडळातून बाप्पांची मूर्ती येते आणि त्याचवेळी लेझिमचा ताल, शृंगाराची आरास आणि मुला मुलींच्या पारंपरिक वेशभूषेने सजलेली नृत्य रचना हे सारं दृश्य मनाला भावून जातं. गणपती बाप्पांविषयी काही खास गोष्टी फारशा कुणाला माहीत नसतात. उदाहरणार्थ, गणपती बाप्पांना एकदंत असं का म्हणतात? परशुरामांच्या प्रहारामुळे त्यांच्या एका दाताचा त्याग झाला आणि त्याच दाताने त्यांनी महाभारत लिहिलं. ही केवळ कथा नाही तर शिकवण आहे. तुटलेलंही उपयोगी ठरू शकतं जर त्यामागे बुद्धी असेल. गणपती बाप्पांचं वाहन उंदीर हाही एक प्रतीक आहे. उंदीर म्हणजे लोभ, अहंकार, भीती हे सर्व मनातले दोष आहेत. गणपती बाप्पा त्यावर बसतात म्हणजे त्यांनी त्यांच्यावर नियंत्रण मिळवलं आहे. ही अंतर्मुख होण्याची प्रेरणा आहे. गणपती बाप्पा भारताच्या प्रत्येक भागात वेगळ्या रूपात पूजले जातात. कोकणात मातीच्या मूर्ती, दक्षिण भारतात पिल्लयार, तिबेटमध्ये गणेशक, काश्मीरमध्ये भीमसेन आणि काही बौद्ध परंपरांमध्ये त्यांना महालक्ष्मी गणेश म्हणून ओळखतात. गौरी गणपतीच्या पूजेमागेही एक संदेश आहे, स्त्री पुरुष समानतेचा. आणि गणेशोत्सवातील विसर्जन हे जीवनाचं चक्र स्वीकारण्याची शिकवण आहे. जसं बाप्पा येतात तसं ते जातात आणि पुन्हा येतात, अगदी आपल्यासारखंच. आज गणेशोत्सवाचा अर्थ केवळ आरती, प्रसाद आणि मूर्ती यापुरता न ठेवता आपण त्यातून शिकणं आवश्यक आहे. शिस्त, संयम, विवेक, परिश्रम आणि पर्यावरणाची जाणीव. गणेशोत्सव साजरा करताना प्लास्टर ऑफ पॅरिस ऐवजी मातीच्या मूर्ती, कृत्रिम सजावटीऐवजी नैसर्गिक साहित्य आणि सांस्कृतिक उत्सवात सहभागी होताना सामाजिक जबाबदारीची जाण ठेवणं हीच खरी बाप्पांची कृपा मिळवण्याची वाट आहे. dishanews मराठीकडून तुम्हा सर्वांना आनंददायी, सुरक्षित, विचारशील आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.